समाजात हुंडाबळीचे प्रकार दिवसेंदिवस वाढतच चालले आहेत. शासन दरबारी या संबंधित कठोर कायदा असून देखील आजही काही ठिकाणी मुलींचा हुंड्यासाठी छळ केला जात आहे. अशीच एक दुर्दैवी घटना वाशिमच्या वाघजळी या गावामध्ये घडली आहे. मेघा शिंदे या नवविवाहितेची हुंड्यासाठी तिच्याच पतीने गळा चिरून हत्या केल्याचा खळबळजनक प्रकार उघडकीस आला. काही महिन्यांअगोदर चिखली बुद्रुक गावातील मेघा शिंदे या तरुणीचा विवाह वाघजाळी येथील गजानन शिंदे या तरुणाशी झाला होता. मात्र लग्न झाल्यानंतर काही दिवसांनी मेघाच्या माहेरून चारचाकी गाडीसाठी पैसे आणण्यासाठी पतीने तगादा लावला. तसेच मेघाचा शारीरिक आणि मानसिक छळही केला. यानंतर मेघा आणि तिच्या सासरच्या कुटुंबियांमध्ये कायम वाद होत राहिला. मेघा ही आपल्या पती, सासू आणि सासऱ्यांसह शेतात गेली असता तिथे पुन्हा त्यांच्यात पैशांवरून वाद झाला. सासू सासरे आणि पती यांनी मिळून मेघाचा गळा चिरत तिची हत्या केल्याची माहिती मिळाली. या हृदयद्रावक घटनेमुळे सर्वत्र खळबळ उडाली. या घटनेनंतर पती गजानन शिंदे याने देखील आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. सध्या त्याच्यावर एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.